सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री पुढील 3 ते 4 तासामध्ये व मध्यरात्री 10 ते 12 जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्या आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर या ठिकाणी मित्रांनो पुढील 3 ते 4 तासामध्ये व आज मध्यरात्री आपल्याला सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मित्रांनो मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जसे की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम त्या हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये मित्रांनो यवतमाळ, वाशिम, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा मित्रांनो पाऊस आज मध्यरात्रीला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते व पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु एकंदरीत जर संपूर्ण विचार केला राज्याचा तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्रीला वर्तवण्यात आलेले आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण अशाच प्रकारचे हवामानाचे अपडेट या ठिकाणी या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.